नमस्कार मंडळी, काय मजेत ना? आता आज तरी मजेत राहायला पाहिजे. काय भारी अनाउन्समेंट केल्या की आता. आता काय माहितीये का, भारी अनाउन्समेंट काय केल्या काय नाही केलं हे सांगणार आहे. पण आज मला खरंच वाटलं माहितीये का की निर्मला मॅडम आपला चॅनल बघतात अहो बहुतेक. कारण मी कायम जे म्हणते ना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, ते सेम आज त्यांनी केलं. बजेट शेवटपर्यंत बघत राहा अशाच थाटात केलं. कारण बजेटच्या डायरेक्ट शेवटी, म्हणजे आधी पूर्ण बजेट चालेल तोपर्यंत सगळा मध्यम वर्ग असा बसला होता, पुढे ओके ओके, आणि शेवटी जे काय त्यांनी सांगितलं त्याच्यावर जे खुश झालेले आहेत लोक, अहो 12 लाख रुपयांपर्यंत टॅक्स शून्य केलेला आहे. पण बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला की अहो 12 लाखपर्यंत टॅक्स शून्य केला, पण मग त्यांनी ते टॅक्स स्लॅब वगैरे का सांगत बसले होते की 0 ते 4 लाख 0, 4 लाख ते 8 लाख 5% वगैरे, काय काय संबंध आहे? जर 12 लाखपर्यंत शून्य असेल टॅक्स तर त्या टॅक्स स्लॅब कशासाठी मांडल्या? भरपूर प्रश्न पडलेले असणार आहेत. सगळं आज आपण बघून घेणार आहोत. पण हा शूट अँड रिलीज व्हिडिओ आहे. सो म्हणजे काय, वन शॉट मी अख्खा रेकॉर्ड करते, जे काय होईल 10, 15, 20 मिनिटं जे काय होईल ते. सो जर मी पण माणूस आहे, माझ्याकडनं काही चुका होऊ शकतात. जर बोलताना एखादी फिगर पुढे मागे झाली तर ती दुरुस्ती मी पिन्ड कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सो ते बघायला अजिबात विसरू नका. सुरू करूयात <clears throat> Budget 2025चे highlights. सगळ्यात पहिल्यांदा मी म्हटलं तसं जवळजवळ 12 लाखाचं त्यांनी एक मस्त आपल्याला मज्जा सांगितलेली आहे. आणि हे तुम्हाला इथे दिसत आहेत, हे सगळे मी तुम्हाला टॅक्स स्ट्रक्चर्सबद्दल बोलत होते. पण त्याचं काय रेलेव्हन्स आहे त्याच्यासाठी आपण एक चंदूचं उदाहरण घेऊन बघूयात. चंदूची सॅलरी किती आहे? 12 लाख रुपये आहे. त्याचं कॅल्क्युलेशन कसं होतंय थोडंसं समजून घ्या. 12 लाखाची फोड कशी होते बघा. 0 ते 4 लाख एकही रुपये टॅक्स नाही भरायचा आहे त्याला. 12 लाखाची फोड होते, पहिल्या 4 लाखापर्यंत 0, पुढचे 4 लाख ते 8 लाख किती? 5% त्याला भरायचे. 4 लाख ते 8 लाख म्हणजे किती झाले? 4 लाख रुपये झाले ना. 4 लाख गुणिले 5% म्हणजे किती झाले? 20,000. सो त्याच्यावर त्याला 20,000 रुपये मांडून ठेवूयात. आता 8 लाख ते 12 लाख पुढचे 4 लाख त्याच्यावर 10% म्हणजे किती झाले? 40,000 झाले. सो 20,000 अधिक 40,000, त्याला टोटल टॅक्स किती भरायला लागणार? 60,000. पण निर्मला ताईंनी सांगितलं ना 12 लाख पर्यंत काहीच नाही, त्याच्यासाठी ते रिबेट दिलेला आहे, त्यांनी रिबेट दिलेला आहे 60,000चा. तुम्ही म्हणले रिबेट म्हणजे काय? अहो डिस्काउंट दिल्यासारखं आहे. ओके, 60,000 पर्यंत तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे टॅक्समध्ये. सो रिबेट 60,000 मिळाल्यामुळे टॅक्स लायबिलिटी झाली 0. ओके, आता तुम्ही म्हणाल अच्छा 12 लाख पर्यंत 0, पण मग एखाद्याचं 13 लाख झालं तर काय? मग तुम्हाला कॅल्क्युलेट करायला लागेल ना, त्याच्यासाठीच तर ह्या तुम्हाला टॅक्स स्लॅब दिलेले आहेत. ओके, कळालेलं आहे. पण जर 12 लाखाच्या तुम्ही वरती गेल्या तर हे जे काही रिबेट बिबेट मिळतंय मस्त 60,000चं, तेवढं रिबेट तुम्हाला पूर्ण मिळणार नाहीये. सो इथे तुम्हाला पूर्ण एक अख्खा तक्ताच दिलेला आहे मी. जर छोटा दिसत असेल तर पॉज करून स्क्रीनशॉट काढून झूम करून ते नंतर बघू शकता. आत्ता बघून घेऊयात आपण. 13 लाख जर एखाद्याचं इन्कम असेल तर जुन्या इन्कम टॅक्स रेट्स प्रमाणे, म्हणजे आत्ताच्या एक्झिस्टिंग इन्कम टॅक्स रेट प्रमाणे 1 लाख रुपये टॅक्स लागला असता. आत्ताचा जो आज त्यांनी नवीन टॅक्स रेट प्रपोज केलेला आहे त्याच्याप्रमाणे 75,000 रुपये टॅक्स भरायला लागणार आहे आणि त्याच्यामुळे टॅक्सची बचत 25,000 रुपये एवढी होणार आहे. एखाद्याचं जर इन्कम 2 लाख रुपये महिना असेल तर काय होणार आहे त्याचं वार्षिक उत्पन्न? 24 लाख होईल. 24 लाखावरती एक्झिस्टिंग रेटप्रमाणे 4,10,000 टॅक्स भरायला लागला असता. नवीन रेटप्रमाणे 3 लाख रुपये टॅक्स भरायला लागणार आहे. सो टॅक्सची बचत 1,10,000 एवढी झाली. अहो झाले ना, जवळजवळ महिन्याला 9,200च्या आसपास त्याचे पैसे वाचणार आहेत. अशा व्यक्तीचे जर सपोज आपण तुमचंच उदाहरण घेऊया, तुमचे जर असे एक 9-10 हजार रुपये टॅक्समध्ये वाचले तर काय करणार तुम्ही त्या पैशाचं? कुठे स्पेंड करायला आवडतील तुम्हाला, कुठे खर्च करायला आवडतील? कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि काही जण काय करतात माहितीये का, ते म्हणतात आम्ही ना ते काय खर्च बिर्च आम्ही नाही करत, आम्ही गुंतवणूक करतो. आणि कुठे गुंतवणूक करतो तर ज्ञानात गुंतवणूक करायला आम्हाला आवडते. त्याच्यासाठी एकच वेबसाईट rachanaranade.in. तुम्ही जर इकडे गेला Stock Market कोर्सेसवरती यायचंय आणि इकडे तुम्हाला भरपूर कोर्सेस, तुम्हाला अगदी बेसिक्सपासून म्युच्युअल फंड्स म्हणा, बेसिक्स ऑफ Stock Market म्हणा, फंडामेंटल अनालिसिस म्हणा, भरपूर काय काय शिकायला मिळेल. पण तुम्हाला जर हवं असेल की नाही आम्हाला थोडंसं फ्री लेक्चर्स आहेत का तुमचे, काही फ्री लेक्चर्स पण आहेत, पूर्ण कोर्स नाही पण काही फ्री लेक्चर्स पण आहेत, त्याच्यासाठी तर एनरोल करू शकता. फुकट ते पौष्टिक तर आपण कायम म्हणतोच, तर निदान फ्री लेक्चरसाठी एनरोल करायला तरी विसरू नका. पण आज जर तुम्ही Stock Market चे कुठल्याही आपल्या कोर्सला एनरोल केलं तर एक स्पेशल कुपन कोड बनवलेला आहे ज्याचं नाव आहे बजेट, BUDGET, budget. हा जर तुम्ही कुपन कोड अप्लाय लावून जर कोर्ससाठी एनरोल केला तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट आहे आणि हे डिस्काउंट फक्त उद्यापर्यंत व्हॅलिड आहे. सो लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती चेक करायला विसरू नका. वळूयात आपण परत आपल्या चंदूच्या उदाहरणाकडे. आत्ताच्या उदाहरणामध्ये काय होतं बघा, चंदूचं होतं आत्ता 12 लाखाची सॅलरी. पण 12 लाखाची जर त्याला सॅलरी नसता, 12 लाखाचा पगार नसता आणि त्याच्याऐवजी चंदू करतोय फक्त ट्रेडिंग, Stock Market मध्ये ट्रेडिंग करतोय आणि 12 लाखाचं त्याचं जे उत्पन्न आहे ना हे फक्त शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमुळे उत्पन्न आहे त्याचं. तर काय होईल माहिती आहे, त्याला काही रिबेट नाही आणि काय नाही काय नाही काय नाही. 12 लाखवरती स्ट्रेट 20% टॅक्स भरायचा, कारण हा येतोय तुमचा स्पेशल रेटच्या अंडर. 12 लाखावर 20% म्हणजे 2,40,000 रुपये त्याला टॅक्स भरायला लागणार. ओके, सो स्पेशल रेटसाठी ॲप्लिकेबल नाही. सॅलरी इन्कम वगैरे असे जे काय नॉर्मल जे तुमच्या नॉर्मल टॅक्स स्लॅबमध्ये येतात त्याच्यासाठी ही तुम्हाला सूट आहे. ओके, एवढंच सांगितलं का टॅक्सबद्दल नाही, अजून खूप गोष्टी सांगितल्या आहेत, पण अजून तुम्हाला एक 2-3 गोष्टी सांगते. TDS जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी एक चांगलं गोष्ट झालेली आहे की TDS on interest जो व्हायचा त्याच्यावरती एक 50,000चं एक लिमिट असायचं. तोपर्यंत जर इंटरेस्ट इन्कम असेल, व्याज असेल तर तुम्हाला TDS म्हणजे 50,000पर्यंत असेल तर काही नाही, 50,000च्या वरती गेला तर TDS व्हायचा. आता 1 लाखापर्यंत TDS होणार नाही इंटरेस्ट इन्कमवरती. तसंच रेंटल इन्कमवरचं जे TDS करायला लागायचं ते 2.4 लाख होतं, ते डायरेक्ट 6 लाखावरती नेलेलं आहे. मस्त इथं लिमिट इन्क्रीज केलेली आहे. आणि तसंच एक हाऊस प्रॉपर्टीसाठी सेल्फ ऑक्युपाईडची जी कन्सेप्ट असते ती पूर्वी फक्त एका घरासाठी त्याची ॲन्युअल व्हॅल्यू नील पकडली जायची. आता ते म्हणतात 2 घरांसाठी सुद्धा आम्ही सेल्फ ऑक्युपाईड प्रॉपर्टी करू शकू. हा शेवटचा भाग जो आहे ना, हाऊस प्रॉपर्टी, सेल्फ ऑक्युपाईड वगैरे, हा नाही कळाला तरी चालेल, थोडा क्लिष्ट आहे, एवढं काही माहिती असण्याची गरज नाही आपल्याला. मेन 12 लाखाचं ते माहिती आलं. ओके, आता वळूयात पुढच्या भागाकडे आपल्या. सो पहिलं बजेट, आजचा जो व्हिडिओ आहे त्याचे एक 2-3 भाग केले, त्यातला पहिला भाग टॅक्सेशनवरचा होता, तो I hope तुम्हाला कळालेला आहे. आता आपण वळतोय Stock Market वरती काय इम्पॅक्ट होईल आजच्या बजेटचा. पहिला जो इम्पॅक्ट झाला ना तो अजिबात चांगला नाही झाला, कारण निर्मला त्यांनी सांगितलं आपलं कॅपेक्सचं बजेट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे आपण जे म्हणतो कॅपिटल एक्सपेंडिचर, ते 10.18 लाख करोड एवढ्याचं त्यांनी बजेट आत्ता डिक्लेअर केलं, टार्गेट डिक्लेअर केलं. मागच्या वर्षी 11.11 लाख करोड होतं. जेव्हा 11.11 लाख करोडवरनं 10.18 लाख करोडवरती कॅपेक्स टार्गेट येतं, हे चांगलं घेतलं जात नाही मार्केटकडनं आणि त्याच्यामुळे Stock Market बऱ्यापैकी पडलं. कधी कॅपिटल एक्सपेंडिचर केलेलं चांगलं असतं ओव्हरऑल इकॉनॉमीसाठी सुद्धा, पण अनफॉर्च्युनेटली शून्य नाही केलेलं आहे, पण कमी केलेलं आहे, त्याच्यामुळे वाईट झालं. मग काय म्हणलं, मग काय कशावर फोकस केलाय का नाही, तर चार, ते म्हणतात आम्ही चार इंजिन्सवरती फोकस करणार ज्यांनी आपली डेव्हलपमेंट होईल. ओके, कुठले चार इंजिन्स ऑफ डेव्हलपमेंट आहेत? पहिला आहे ॲग्रिकल्चर, दुसरा आहे MSME, तिसरा आहे इन्व्हेस्टमेंट्स आणि चौथा आहे एक्सपोर्ट्स. आता सरकार म्हणजे निर्मला त्यांनी काय सांगितलं, हे चार गोष्टी तर ते काय काय करणार ते सांगितलं, पण मी ते डायरेक्ट तुम्हाला सांगितलं तर त्याच्यात काय व्हॅल्यू एडिशन केली. सो मी काय केलं माहितीये का, थोडासा सरकार काय दृष्टिकोनातून विचार करते याचाही प्रयत्न केला. ॲग्रिकल्चरवर का बरं भर दिला असेल, शेतीवरती का भर दिला असेल याचा थोडासा अभ्यास करायचा प्रयत्न केला. तसंच MSME वर का भर दिला असेल याच्यावर अभ्यास करायचा प्रयत्न केला. ओके, एक एक करून जाऊयात आपण. शेती का महत्वाची? कारण शेती भारताच्या 42.3% जनतेसाठी लाईव्हलीहूडचं एक साधन आहे, म्हणजे एक त्यांच्या पोटापाण्याची सोय होते. थोडक्यात भारतातल्या 100 पैकी 42.3% लोकांच्या पोटापाण्याची सोय कशामुळे होते? शेतीमुळे होते. आणि भारताच्या GDPला 18.2% कॉन्ट्रीब्युशन फक्त ॲग्रिकल्चर देतं. ओके, म्हणूनच कदाचित ॲग्रिकल्चर हे पहिलं इंजिन ऑफ डेव्हलपमेंट मानलं गेलेलं आहे. त्याच्यात निर्मला मॅडमनी सांगितलं की ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही बूस्ट करणार आहे, वेगळ्या वेगळ्या क्रॉप्सची प्रोडक्टिव्हिटी बूस्ट करणार आम्ही, शेतकऱ्यांसाठी जो काय लोन्स लागतात, जे काय कर्ज घ्यायला लागतात त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सपोर्ट देणार आहोत. हे सांगितलं तर लगेचच फर्टिलायझर स्टॉक म्हणा, ॲग्रिकल्चर स्टॉक्स म्हणा, लगेच लगेच वरती गेले होते. ओके, शिवाय निर्मला मॅडमनी नॅशनल मिशन लॉन्च केलेलं आहे याची पण घोषणा केली, ज्याच्यात एडिबल ऑइल सीड म्हणजे थोडक्यात शेंगदाण्याचं तेल म्हणा, त्याचे सीड्स वगैरे जे काय असतात, सूर्यफुलाचे जे काय असतील, असे काय काय वेगळ्या वेगळ्या या गोष्टींना भर देण्यासाठी, याचा बूस्ट मिळण्यासाठी त्यांनी मिशन लॉन्च केलेलं आहे, नॅशनल मिशन, ज्याच्यात ते म्हणतात आम्हाला आत्मनिर्भर व्हायचंय. कशात? एडिबल ऑइलमध्ये आणि पल्सेसमध्ये. ओके, ते म्हणतात आपण आपल्यासाठीच नव्हे तर जगासाठी बनवू, स्वतः पण त्याचं कन्झम्पशन करू आणि देशभरात जगभरात आपण त्याचं एक्सपोर्ट पण करू, निर्यात सुद्धा करू. In addition to that makhana board सुद्धा त्यांनी एक एस्टॅब्लिश केलेला आहे. प्रोडक्शन, प्रोसेसिंग, व्हॅल्यू एडिशन, मार्केटिंगसाठी मखाणाच्या बिहारमध्ये केलेलं आहे. आता हे मखाणाला का बरं एवढं महत्त्व दिलं असेल? असं म्हटलं जातं की आजकाल जे लोक एकदम फिटनेस फ्रिक्स आहेत ना, फिटनेसवरती खूप भर देतात, त्यांच्यासाठी मखाणा हे प्रोटीनसाठी एक खूप चांगलं सोर्स पकडलं जातं. सो म्हणून मखाणाचं महत्त्व वाढलेलं आहे आणि त्याच्यासाठी हा मखाणा बोर्डचं एस्टॅब्लिशमेंट झालेली आहे. दुसरं इंजिन डेव्हलपमेंटचं काय आहे तर MSME म्हणजे मायक्रो, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस, छोटे छोटे उद्योग, ओके, मध्यम उद्योग, छोटे उद्योग. आता हे का बरं महत्वाचे आहेत?
कारण असा डेटा पॉईंट सापडला की 1 करोड MSMEs आहेत भारतात, 1 करोडपेक्षा जास्ती MSMEs आहेत भारतात, जे भारताचे 36% जो काय टोटल मॅन्युफॅक्चरिंग होतं भारतात, टोटल उद्योग, मॅन्युफॅक्चरिंगला काय म्हणतो आपण, उद्योगच ना, नाही नाही, तो पण एवढंच करतोय. हा, उत्पादन. आज श्रीकांत आज एकदम सुटलाच आहे म्हणजे कम्प्लीट. सो भारतात जेवढं उत्पादन होतं त्याच्यात 36% MSMEs करतायत. त्याच्यानंतर आपण जेवढे निर्यात करतो, जेवढे एक्सपोर्ट्स करतो, त्याच्या 45% MSMEs करतायत. आणि MSMEs भारतातल्या 7.4 करोड लोकांना एम्प्लॉय करतात, 7.4 करोड लोकांना सॅलरी देतात, त्यांच्यासाठी बेसिकली एक चांगली एम्प्लॉयमेंट जनरेट करून देतात. मग त्यांच्यासाठी काहीतरी खास करायला नको का? तर त्यांचे इन्व्हेस्टमेंट्स आणि टर्नओव्हर लिमिट्स वाढवलेले आहेत 2.5 आणि 2 पटींनी. म्हणजे काय, एखाद्या कंपनीला जर मायक्रो एंटरप्राइज म्हणून क्लासिफाय करायचं असेल तर जुनी इन्व्हेस्टमेंटची लिमिट त्याची 1 करोड होती, ती आता 2.5 करोड झालेली. टर्नओव्हरची जुनी लिमिट 5 करोड होती, ती आता 10 करोड झाली. तुम्ही म्हणाल काय रचना गया या, काय अशा लिमिट बिमिट वाढवल्याने काय होतं? काय होतं सांगते. एखादी कंपनी जर MSME झाली तर आपोआप त्यांना अनेक सोयी सुविधा मिळतात, त्यांना काही लोन्स दिली जातात जी कमी दराने दिली जातील, काही सरकारच्या स्कीम्स असतात त्याचा त्यांना फायदा होतो आणि ओव्हरऑल फायदा झाल्यामुळे आपोआप MSME सेक्टरला बूस्ट मिळतो. ओके, सो हे झालं MSME बद्दल. तिसरं इंजिन काय म्हणतात ते? तिसरं इंजिन आहे इन्व्हेस्टमेंट्स, गुंतवणूक. कशात गुंतवणूक करणार आहे? लोकांमध्ये गुंतवणूक करणार आहे. ते म्हणतात आम्ही भारताच्या लोकांमध्ये गुंतवणूक करणार, आम्ही भारताच्या इकॉनॉमीमध्ये गुंतवणूक करणार आणि आम्ही भारताच्या इनोव्हेशनमध्ये, म्हणजे नवीन नवीन गोष्टी ज्याचं आपण संशोधन म्हणतो, ओके, सो संशोधनात सुद्धा आम्ही गुंतवणूक करणार आहे. एक एक बघूया. लोकांमध्ये गुंतवणूक म्हणजे काय? ते म्हणतात की आम्ही नवीन IIT setup करणार, आम्ही नवीन मेडिकल एज्युकेशन फॅसिलिटी सेटअप करणार. ह्याची गरज काय बघा, भारतात एवढे तरुण लोक आहेत आणि त्यांना जर उद्या जॉब मिळायचा असेल, त्यांना जर उद्या नोकरी मिळायची असेल किंवा स्वतःचं काहीतरी सुरू करायचं असेल तर शिक्षण चांगलं हवं. असं म्हणलंय ना भारतीय सरकारनेच की पढेगा इंडिया तो बढेगा इंडिया. तर तसं जर हवं असेल तर चांगलं शिक्षण देणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठीच त्यांनी हे IITs आणि मेडिकल फॅसिलिटीजबद्दल बोललेलं आहे. गिग वर्कर्ससाठी एक खास त्यांनी यावेळेला योजना आखलेली आहे, ज्याच्यात ते म्हणतात, अच्छा सगळ्यात पहिल्यांदा गिग वर्कर म्हणजे काय, फ्रीलान्सर्स म्हणतात त्यांना. थोडक्यात काय, छोट्या छोटे टास्क, छोटे छोटे असाइनमेंट्स करून देणे. उदाहरणार्थ काय असू शकेल, आता माझं एखादं रील एडिट करून द्यायचंय, पण हा प्रथमेश जो मागे तो म्हणतो नाही मला सुट्टी पाहिजे, मी नाही येणार उद्या. आपण रील तर करायचंय मला. मग काही लोक काय करतात की ते म्हणतात आम्ही तुमच्यासाठी एक रील बनवून देतो, त्याच्यासाठी अमुक अमुक रुपये ते चार्ज करतील. आता तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती माझा एम्प्लॉई नाहीये, माझ्याकडे ते फुल टाइम जॉब नाही करत. त्या व्यक्तीला काय म्हणतात माहिती आहे, गिग वर्कर म्हणतात. गिग वर्कर म्हणजे काय, छोटी मोठी कामं करून देणे, पण ते माझ्या ऑन रोल नसतात, सॅलरी मी त्यांना देत नाही. ओके, समजलं? गिग वर्कर्स म्हणजे काय समजलं तुम्हाला? आता मी जे तुम्हाला सांगितलं ते स्किल्ड वर्क रिलेटेड होतं. अनस्किल्ड पण असू शकतं की एखादं बिल्डिंग उभारायची आहे, त्याच्यात विटा उचलून द्यायच्या आहेत, तर ते गिग वर्क झालं त्यांच्यासाठी, पण हे फिजिकल श्रम झाले याच्यात. ओके, अशा गिगवर, हे मी तुम्हाला एवढं का सांगितलं माहिती आहे, आजकाल तुम्ही पेपरात वाचाल गिग इकॉनॉमी असे वगैरे शब्द, जडजड शब्द वापरले जातात, तर त्याचा अर्थ माहिती पाहिजे ना आपल्याला, म्हणून सांगितलं. ओके, सो गिग वर्कर्सला त्यांनी काय केलेलं आहे, ते म्हणतात आम्ही तुमच्यासाठी आयडेंटिटी कार्ड्स देऊ, तुम्हाला ई श्रम पोर्टलवरती तुम्हाला एनरोल रजिस्ट्रेशन करायला आम्ही देऊ आणि ज्याच्यामुळे तुम्हाला PM Jan Arogya Yojana याचा सुद्धा तुम्हाला लाभ घेता येईल. आणि हा आकडा छोटा नव्हे बरं का, असे 1 करोडपेक्षा जास्ती गिग वर्कर्स भारतात आहेत आणि त्यांना याचा लाभ घेता येईल अशी सरकारची अपेक्षा आहे. हे झालं इन्व्हेस्टिंग इन पीपल, लोकांमध्ये गुंतवणूक. आता दुसरं इंजिन जे आहे ते आहे इकॉनॉमीमध्ये गुंतवणूक. आणि ते काय म्हणतात, आम्ही टुरिझमला भरपूर बूस्ट देणार आहोत. ग्रीनफील्ड म्हणजे नवीन एअरपोर्ट्स त्यांनी अनाऊन्स केलेले आहेत बिहारमध्ये आणि एक नवीन उडान स्कीम मॉडिफाय केले उडान स्कीमला 120 नवीन डेस्टिनेशन्स, 4 करोड पॅसेंजर्सला पुढच्या 10 वर्षांमध्ये ते म्हणतात आम्ही लोकांना ट्रॅव्हल करण्यात मदत करू. सिम्पल आहे बघा, जेवढे जास्ती एअरपोर्ट्स तेवढं देशाला चांगलं. का? कारण आपण जास्तीत जास्ती <coughs> सिटीजपर्यंत आपण कनेक्ट होणार. जेवढी जास्ती कनेक्टिव्हिटी तेवढं ओव्हरऑल देशासाठी चांगली गोष्ट असते. तिसरा पार्ट काय माहिती का, इन्व्हेस्टिंग इन इनोव्हेशन. आता हे का गरजेचं आहे, संशोधनात इन्व्हेस्ट करणं का गरजेचं आहे? जेव्हा AIचा अमेरिकेने काहीतरी सांगितलं, आपल्याला वाटलं भारी राव. आत्ता रिसेंटली मागच्या आठवड्यात चायनामध्ये काहीतरी आलं होतं, तुम्ही वाचलं असेल पेपरमध्ये, चायनामध्ये काय ते डीप सीक ना, डीप सीक म्हणून आलं होतं. आपण म्हणलं अरे चायनात काय भारी, आपल्या इथं पण व्हायला पाहिजे ना, आपल्या इथं का नको व्हायला पाहिजे? लोक काहीच नाही करत आहेत का? तर नक्कीच लोक भरपूर याच्यासाठी प्रयत्न करतायत, पण सरकार काय करतंय, तर सरकारनी deep tech fund of funds असं एक त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही हे एक्सप्लोर करणार आहोत, ज्याच्यामुळे नेक्स्ट जनरेशन startups अजून वाढतील. 20,000 करोड एवढे सरकारने ॲलोकेट केलेले आहेत या अनेक वेगळ्या वेगळ्या संशोधनांसाठी. ओके, चौथं इंजिन काय म्हणतायत, एक्सपोर्ट्स. एक्सपोर्ट्स म्हणजे निर्यात अजून अजून आम्हाला वाढवायची आहे. का वाढवायची माहिती आहे? आपण एक नवीन रेकॉर्ड केलेलं आहे. तुम्ही म्हणाल रेकॉर्डला मी का उदास का होते, कारण हे रेकॉर्ड ट्रेड डेफिसिटचे. डेफिसिट म्हणजे काय माहिती आहे, तुमचे इम्पोर्ट्स एक्सपोर्ट्सपेक्षा जास्ती आहेत, इम्पोर्ट्स जास्ती एक्सपोर्ट्स कमी, म्हणजे आयात जास्ती करताय निर्यात कमी करताय, म्हणजे झालं ट्रेड डेफिसिट. किती झालं माहिती आहे, नोव्हेंबर 2024 मध्ये 32.8 बिलियन डॉलर्स एवढं. बिलियन, 1 बिलियन म्हणजे 100 करोड रुपये, म्हणजे 1 बिलियन म्हणजे 100 करोड थोडक्यात. ओके, म्हणजे 32,800 करोड डॉलर्स एवढं आपलं ट्रेड डेफिसिट होतं. अरे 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 अरे, हे कमी करायला पाहिजे. ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे, निर्यात वाढवले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी ते काय म्हणतात, आम्ही एक्सपोर्टर्सला आम्ही क्रेडिट ॲक्सेस सोपा होईल, म्हणजे थोडक्यात काय, सोप्या पद्धतीने त्यांना लोन घेता येईल ह्याची ती सोय करतायत. आणि दुसरी गोष्ट, भारत ट्रेड नेट असा एक डिजिटल प्लॅटफॉर्म बनवत आहेत, ज्याच्यात ज्या काय एक्सपोर्ट रिलेटेड प्रोसिजर्स आहेत त्या थोड्या सोप्या होतील. सांगू तर मी अजून खूप शकते, सांगणार आहेच आहे, व्हिडिओ थांबवत नाहीये. चार वेगळे आपले पहिले चार इंजिन्स झाले. सो पहिल्यांदा आपण काय बोललो, पहिलं आपण टॅक्सबद्दल बोललो. दुसरी गोष्ट आपण काय बोललो, चार इंजिन्सबद्दल बोललो डेव्हलपमेंटचे. आता तिसऱ्या ह्याच्यात आपण काय बोलणार आहे, वेगळ्या वेगळ्या सेक्टर्सबद्दल बोलणार आहे. भरपूर सेक्टर्स बद्दल बोलले मी, जर प्रत्येक सेक्टरबद्दल बोलत बसले ना तर एक साधारण इथून पुढे 2 तासांचा व्हिडिओ होईल. म्हणून आता मी 3च सेक्टर्सवरती बोलणार आहे, एक पॉवर, एक शिप बिल्डिंग आणि एक टुरिझम.
पॉवरसाठी काय माहिती का, त्यांनी न्यूक्लिअर एनर्जी बद्दल स्पेसिफिक बोललं या बजेटमध्ये आणि ते सांगितलं की आत्ता आपली न्यूक्लिअर कपॅसिटी फक्त 8.18 गिगावॉट एवढी आहे आणि ते म्हणतात 2047 पर्यंत आमचं 100 गिगावॉटचं टार्गेट आहे. आणि त्याच्यासाठी जे काही अडथळे येत आहेत, for example Atomic Energy Act and Civil Liability for Nuclear Damages Act, हा एक ॲक्ट अडथळा होत होता बहुतेक. ते ते म्हणतात आम्ही याच्यात चेंजेस करू जेणेकरून आम्ही 100 गिगावॉट्सचं आमचं टार्गेट पूर्ण करू शकू. लिथियम आयन बॅटरीज आतापर्यंत ज्या EVमध्ये लागतात त्या बऱ्याचशा आपण इम्पोर्ट करत होतो. आपण भारतात बनवूयात ना. बनवण्यासाठी काही गोष्टी आजही सगळ्या गोष्टी भारतात नाही बनवू शकत, अजून तरी नाही बनवू शकत आहेत. सो त्यांनी काय म्हटलं, काही गोष्टी तुम्ही इम्पोर्ट करा, पण थोड्या इम्पोर्ट करा, थोडा भारतात बनवा आणि मग फायनली लिथियम आयन बॅटरी भारतात बनवा. जर तुम्ही तसं करत असाल तर 35 कॅपिटल गुड्स जे EV battery बनवण्यासाठी लागतात आणि मोबाईल फोन बॅटरी बनवण्यासाठी लागणारे 28 कॅपिटल गुड्स याच्यावरती आम्ही customs duty घेणार नाही, जर तुम्ही फायनल बॅटरी भारतात बनवत असाल तर. ओके, हे ऑब्व्हियसली टू व्हीलर कंपन्यांसाठी म्हणा, ज्या EVsमध्ये आहेत त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह न्यूज आहे. कोणत्या कोणत्या पॉवर कंपनीजला आणि कोणत्या कोणत्या टू व्हीलर कंपनीजला याचा फायदा होईल हे कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. शिप बिल्डिंगसाठी सुद्धा 25,000 करोडचा मॅरिटाईम डेव्हलपमेंट फंड बनवलाय, जेणेकरून भारतातल्या कंपन्यांना मोठ्या मोठ्या नौका बांधण्यासाठी एक बूस्ट मिळावा, त्यांना जे काय कर्ज लागतं ते कमी दरात मिळावं, याच्यासाठी सरकारने आता एक 25,000 करोडचा मॅरिटाईम डेव्हलपमेंट फंड बनवलाय. तुम्ही म्हणाल की काय गरज आहे एवढी भारतात शिप बनवण्याची, काय गरज आहे? कारण आपण फक्त 6.5 लाख करोड रुपये दरवर्षी शिप्सच्या रेंटसाठी भरतो. म्हणजे शिपचं, नौकांचं भाडं म्हणजे फ्रेटचं सुद्धा ट्रान्सपोर्टेशनसाठी असं विचार करा तुम्ही, ह्याच्यासाठी 6.5 लाख करोड रुपये आपण दर वर्षाला देतो. तर हे कमी करायचे असेल तर स्वतःची शिप पाहिजे. तुम्ही आयदर भाड्याने घेणार, त्याचं भाडं भरणार, किंवा मग स्वतः बनवा. स्वतः बनवायचे असेल तर एक फंड तयार करण्याचा आत्ता सरकारने म्हणजे एक फंड बनवलेला आहे, ज्याच्यामुळे लोक कमी दरात शिप्स कमी दरात लोन मिळेल आणि शिप्स बनतील. तिसरा मुद्दा आहे टुरिझमचा. 50 टुरिस्ट डेस्टिनेशन साईट्स ते म्हणतात आम्ही डेव्हलप करणार आहे स्टेट्स बरोबर पार्टनरशिप करून. प्रत्येक स्टेट्समध्ये कॉम्पिटिशन लावलेले, जो भारी करणार आहे, इफेक्टिव्ह डेस्टिनेशन मॅनेजमेंट करणार आहे, त्यांच्यासाठी PLIs मिळतील, प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम मिळतील. मेडिकल टुरिझम आणि हील इन इंडियाला पण प्रमोट केलं जात आहे. थोडक्यात काय, बरेच परदेशी लोक असे आहेत की जे म्हणतात अरे भारतात चांगलं मेडिकल फॅसिलिटीज आहेत. सो ते काय करतात, ते इकडे येतात, ऑपरेशन्स करतात आणि परत त्यांच्या मायदेशी जातात. सो मेडिकल टुरिझम आणि हील इन इंडियाला स्पेसिफिक बूस्ट दिलेला आहे. अजून पण बरेच सेक्टर्स आहेत. खेळण्यांचं सेक्टर म्हणा, लेदरचं सेक्टर म्हणा, चपलांचं सेक्टर, फुटवेअर म्हणा, बूट म्हणा, थोडक्यात इन्शुरन्स म्हणा, या सगळ्या सेक्टर्सशी रिलेटेड पण अनेक न्यूज आहेत, सगळ्या कव्हर करत नाही. शेवटी दोन सेक्टर्स असे आहेत की जे गाणं म्हणत होते आज निर्मलाताईंसाठी, कुठलं माहिती का? बोल दो ना जरा दिल में है क्या छुपा, हे गाणं म्हणत होते. आणि दुसरं काय रे, मी दुसरं परत विसरले. अजून एक गाणं होतं, मी लिहून पण ठेवलं होतं. हां, बोल ना माही बोल ना, हे पण गाणं म्हणत होते. कुठले सेक्टर्स माहिती आहे? डिफेन्स आणि रेल्वे.
त्यामुळे आमच्याबद्दल बोला ना, डिफेन्सबद्दल नाही, रेल्वेबद्दल नाही, असं काही मोठी घोषणाच केली नाही. आणि त्याच्यावरून तुम्हाला माहिती आहे का, रेल्वेचे स्टॉक जवळजवळ 10% पडले. आता जेव्हा मोठ्या अनाउन्समेंट्स होतात तेव्हा शेअर्स असे धब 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 पळतात आणि काही अनाउन्समेंटच मोठ्या नाही झालं की ते लगेच उलट रिएक्ट करतात. असं नाही की रेल्वेजबद्दल काहीच नाही त्याच्या अनेक्शर तुम्ही पूर्ण जर डॉक्युमेंट वाचलं तर त्याच्यात रेल्वेजबद्दल आहेत काही गोष्टी, पण मोठ्या अनाउन्समेंट झाल्या नाहीत ज्याची अपेक्षा होती. डिफेन्सबद्दल मोठ्या काहीतरी अनाउन्समेंट्स होतील ही अपेक्षा होती आणि काहीही घडलं नाही. त्याच्या ह्या दोन सेक्टरसाठी आजचं बजेट काही खास झालं नाही. शेवटी सांगते, शेवटच्या मुद्द्याकडे वळते, फिस्कल डेफिसिट. फिस्कल डेफिसिट म्हणजे परत मी म्हणलं असं वित्तीय तूट. वा, वित्तीय तूट जेवढी कमी तेवढं चांगलं. ओरिजिनल एस्टिमेट होता 4.9%, तो आलेला आहे 4.8%वरती. बजेटेड एस्टिमेट आणि रिवाइज एस्टिमेट असे आकडे म्हणले जातात त्याला. 2024-25साठी नवीन आहे 4.8% आणि 2025-26साठी 4.5%वरनं 4.4%वरती वित्तीय तूटचं एक एस्टिमेट आलेलं आहे. ऑल इन ऑल आत्ता मी जे काय तुम्हाला सांगितलं तो एक बजेट 2025चं एक शॉर्ट व्हर्जन, क्रिस्प व्हर्जन सांगितलं जे तुम्हा आम्हासाठी माहिती पाहिजे. कारण आता उद्या तुमची चाय पे चर्चा होईल ना घरी काहीतरी की काय बजेट म्हणजे काय, विचारूच नका. हा, विचारूच नका असं नको ना म्हणायला. आपण दोन मुद्दे तरी सांगू शकले पाहिजे. चार मेन मुद्दे आज मी तुम्हाला सांगितले. एक टॅक्सचा सांगितला 12 लाखवाला, दुसरा मी तुम्हाला सांगितलं ते चार फोकस एरियाज, मग मी सांगितलं वेगळ्या वेगळ्या सेक्टर्सबद्दल, कुठल्या सेक्टर्सबद्दल काहीच बोललं नाही हे पण सांगितलं, आणि शेवटी वित्तीय तूटचा मुद्दा सांगितला. चार मुद्दे सांगितलेत. एक दोन तरी चाय पे चर्चा करून होऊन जाऊ द्यात घरी. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मी म्हणलं असं लाईक करायला विसरायचं नाही, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांनाही कळू देत बजेटमध्ये काय सांगितलं, आणि कॉमेंट्स करायला सांगितलं त्याही करायला लाजायचं नाही का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.